जय भवानी, जय शिवाजी, जोडो जोडो. लक्ष्मण दादा आणि विक्रम दादा शिरसट पाकपरकर हे आम्हाला प्रत्येक वर्षी सगळा आनंद मुलांना मिळवून देतात. मामा धन्यवाद.
कधीकधी समाजात दानशूर व्यक्तींनी अनाथ मुलांना चांगले कपडे किंवा भेटवस्तू मिळाल्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. अगदी याचप्रमाणे पंढरपूरमध्ये आषाढी वारीत टिळक स्मारक या ग्राउंडवर बाहेरून आलेल्या मोठमोठे पाळणे असतील, ब्रेकडान्स राईड असेल, अशा सर्व राईड्सना आपली सामाजिक बांधिलकी जपत पालवी संस्थेमधील तब्बल 150 मुलांना माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव शिरसट यांच्या माध्यमातून आषाढी वारीच्या निमित्तानं आलेल्या सर्व लहान मोठे पाळणे व इतर सर्व राईड या पालवी संस्थेतील सर्व मुलांना मोफत उपलब्ध करून देण्यात आले. एवढंच नाही तर प्रत्येक मुलांना फक्त एकदाच नाही तर कंटाळा येईपर्यंत, त्याचा मनमुराद आनंद घेईपर्यंत स्वातंत्र्य देत लहान मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम शिरसट परिवाराकडून केलं जातं. खरं तर समाजात आपण पाहत असतो की लहान मुलं हे आपल्या आईवडिलांकडे पाळण्यामध्ये बसण्याचा हट्ट धरताना दिसून येतात. मात्र अशा अनाथ मुलांचा आपण एक मामा म्हणून हट्ट पुरवायचा या हेतूनं मोफत पाळणे उपलब्ध करून देण्यात येतात. तर पालवी संस्थेमधील सहशिक्षिका यांनी शिरसट परिवाराकडून मिळालेल्या आपुलकीमधून आभार मानले.
नमस्कार, मी डिंपल, पालवी प्रकल्प पंढरपूर. प्रत्येक वर्षी आपल्याकडे पांडुरंगाची आषाढी वारी असते आणि त्याच्यासाठी आपले असे वेगवेगळे पाळणे लावलेले असतात, मौज मजेच्यासाठी ठिकाण लावलेलं असतं. आणि आमच्या सगळ्या अनाथाश्रमातल्या मुलांना प्रश्न असतो की आम्हाला फिरायचं आहे पण पैशांच्या अभावी आम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकत नाही, तर आम्हाला कोण बसेल? तर दरवर्षी गेली 8 वर्ष ते 10 वर्ष झाले लक्ष्मण दादा आणि विक्रम दादा शिरसट पाकपरकर हे आम्हाला प्रत्येक वर्षी सगळा आनंद मुलांना मिळवून देतात आणि मुलांचे मामा म्हणून असे सगळे आम्हाला मदत करतात. याच्यासाठी आम्ही सगळ्यांच्या मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. सगळ्यांनी मामा धन्यवाद म्हणा.
गेल्या अनेक वर्षापासून ही पालवीची सेवा करताना दिसून येत आहे मुलांच्या एकंदरीत आनंदाच्या काय वाटतं एकंदरीत मुलांना?
पालवी ही अनाथ मुलांच्यासाठी काम करते, विशेष मुलांच्यासाठी काम करते आणि आमच्यासाठी मुलाचा आत्ताचा क्षण हा आनंदात गेला पाहिजे, कल किसने देखा है. याच्यासाठी आम्ही प्रत्येक जण पालवीचा विश्वास प्रत्येक क्षण त्यांचा आनंदात घालवावा याच्यासाठी प्रयत्न करतो आणि अशा आषाढीवारी सारखे क्षण आम्ही सुटू देत नाही आणि आज आम्ही त्याच्यामुळे भरपूर मौज मजा घेत आहोत. मनपूर्वक धन्यवाद.
किती मुलं याच्यामध्ये?
आता 150 मुलांना आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि
राईड आतापर्यंत आपण राईड कोणती कोणती?
आतापर्यंत आम्ही मोठा पाळणा केला, कपशी सॉसर केलेला आहे, झुकझुक गाडी केलेली आहे, लहान मुलांनी जम्पिंग जॅक केलेला आहे, मिकी माऊस केलेला आहे. ऑलमोस्ट सगळ्या राईड आमच्या होत आलेल्या आहेत. आता थोड्या काही ज्या राहिल्यात त्या मी आता जाताना करणार आहोत.
मुलांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
मुलांच्या प्रतिक्रिया आहेत, एका पाळण्यामध्ये त्यांना 3-3 वेळेला बसायचं आहे. मुलं कशालाही घाबरत नाहीत. मुलांनी प्रचंड आनंद घेतलेला आहे आणि त्यांचा दिवस आजचा आनंद प्रचंड आनंदात गेलेला आहे.
आणि तुम्ही सगळे पत्रकार बंधू आम्हाला दरवेळी प्रत्येकाला सहकार्य करता, कारण ही सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेली लेकरं आहेत. एक एक दिवसाचं, एक एक तासाचं बाळ येतं, जगणार आहे का नाही आपल्याला माहिती नसतं, परंतु या सगळ्या आनंदाच्या क्षणामुळे मुलं तुम्हाला जगती झालेली दिसतात, शिकलेली दिसतात. आता आमच्याकडे 25-30 वर्षापर्यंतचा वयोगट तुम्हाला दिसतोय तो, आणि तो केवळ या आनंदाच्यामुळे दिसतोय, असं आमचं प्रामाणिक मत आहे.
आज आता आपण विक्रम शिरसट यांचे बंधू आहेत अनिकेत शिरसट यांच्या माध्यमातून देखील आता आपण मुले फिरताना दिसत आहेत. काय वाटतं एकंदरीत त्यांची भावना?
प्रत्येक वेळेला विक्रम दादा, लक्ष्मण दादांचं सहकार्य असतं. आजही अनिकेत दादा आम्ही आल्यापासून प्रत्येक राईट आमच्या बरोबर आहेत, म्हणजे सेफ्टीच्यासाठी पण आमच्या बरोबर ते थांबलेले आहेत. प्रत्येक मुलांना मास्क घातलेला आहे का नाही, त्याला सगळ्या राईड मिळतात का नाही, मुलं कशाचं घाबरत असेल तर ते स्वतः त्याच्यावर थांबलेले आहेत. तर एवढी आपुलकीची वागणूक कुठे बघायला मिळत नाही, जे आम्हाला शिरसट परिवाराकडून बघायला मिळते आहे.
दरवर्षी आपले टिळक स्मारक मैदान येथे आषाढी या यात्रेनिमित्त मनोरंजनाचा एक पंढरपूरकरांसाठी आम्ही पाळणे असतील किंवा एक तीन चार प्रकारचे विविध आयटम असतात, तो आम्ही खेळ इथं आम्ही आणत असतो दरवर्षी. आणि प्रत्येक वर्षी गेली एक 10 ते 12 वर्ष झाले आमचे मोठे बंधू विक्रमभाई शिरसट यांच्या मार्गदर्शनाखाली पालवी येथील पालवी संस्था आपल्याला पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. पालवी संस्थेमध्ये जे लहान मुलं आहेत त्या मुलांच्या चेहऱ्यावरती एक छोटासा हसू आणण्याचा, त्यांना कुठंतरी एक समाधान मिळण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही शिरसट परिवाराच्या वतीने दरवर्षी करत असतो. आणि आज सुद्धा पालवी येथील जवळजवळ 150 150 विद्यार्थी इथं आलेले आहेत. त्यांना आम्ही प्रत्येक राईडमध्ये एकदा दोनदा त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना जेवढा आनंद घ्यायचा आहे तेवढा आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना.
एकंदरीत चेहऱ्यावर तुम्ही आता मला हात पूर्ण कुठे काम करताय, काय त्यांच्या भावना प्रतिक्रिया देत आपल्याकडे?
आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे एक दिवसाच्या बालकापासून ते म्हणजे कोणताही बालक इथं येतात आणि त्यांच्या आयुष्यातला म्हणजे आता बोलताना सुद्धा आम्हाला थोडं भावनिक झाल्यासारखं वाटतं. त्यांच्या आयुष्यातला कोणता क्षण हा शेवटचा ठरेल सांगता येत नाही, पण त्यांच्या आयुष्यातला एक छोटासा क्षण आम्ही आनंदमय करतोय याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय.
पंढरपूरमध्ये दरवर्षी आषाढी वारीनिमित्त इथं पाळणे, सलांबो, ब्रेक डान्स अनेक खेळ आलेले असतात. तरी पालवी ही आपल्या इथं माहिती आहे की आपल्या इथं पालवी एक वसतिगृह आहे की लहान मुलं एक वर्षापासून ते आपण 10-12 वर्षापर्यंत पालवीमधल्या सर्व पोराला इथं सर्वांना आपण प्रत्येक आट्यामध्ये बसवतो. कुठला एक आटम आपण सोडत नाही. तरी आपण बघतो हा पण जे आहे ती पंढरपूर शहराचे व तालुक्याचे नेते आपले मान्य प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, परिचारक कुटुंब यांच्या आशीर्वादाने हा मेळावा भरला जातो. आणि आपल्या पंढरपूर नगरपालिकेचे माझे विद्यमान नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आपण हे सर्व खेळ इथं आणतो आयटम. आणि आपण जर प्रत्येक वर्षी पालवी या संघटनेला आपण मोफत त्यांना प्रत्येक पाळण्यात, खेळण्यात व परत ब्रेक डान्समध्ये, पाळण्यामध्ये, ड्रॅगनमध्ये, सलामोमध्ये, परत आपल्या नावाडीमध्ये प्रत्येक आयटममध्ये आम्ही बसून लहान मुलाचा हे आनंद व्यक्त करतात, हेच आम्हाला लय मोठेपणा वाटतो.